Hello everyone, my Marathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा 59वा दिवस आहे. या सिरीजमध्ये रोज आपण नवीन नवीन शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द बघत आहोत. आज आपण असेच नवीन नवीन शब्द बघणार आहोत. प्रथम कालचे शब्द एकदा रिवाईज करूया आणि पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नेरेटिव्ह म्हणजे कथानक, नेसेसिटी म्हणजे अत्यावश्यक गोष्ट किंवा गरज, नेग्लिजंट म्हणजे निष्काळजी किंवा दुर्लक्ष करणारा, नाईटमेअर म्हणजे दुःस्वप्न आणि नॉमिनेट म्हणजे नामांकित करणे किंवा निवडणे. तर काल आपण हे 5 शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघितले होते. आज आपण पुन्हा नवीन शब्द बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आज आपण पुढील काही शब्द बघणार आहोत. नॉन एक्झिस्टंट म्हणजे अस्तित्वात नसलेला, नॉर्म म्हणजे नियम किंवा सामान्य प्रथा, नॉस्टॅल्जिया म्हणजे गोड भूतकाळाच्या आठवणी, नॉझी म्हणजे नसत्या चौकशा करणारे, नोटेबल म्हणजे लक्षणीय किंवा उल्लेखनीय, नोटोरियस म्हणजे वाईट कृत्यांसाठी प्रसिद्ध असलेला आणि नोशन म्हणजे कल्पना किंवा विचार. तर आज आपण हे काही शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर आजचा आपला पहिला शब्द आहे नॉन एक्झिस्टंट म्हणजे अस्तित्वात नसलेला किंवा अनुपस्थितीत. याचे समानार्थी शब्द बघूया. ॲबसेंट म्हणजे अनुपस्थितीत किंवा गायब, जेथे काही गोष्ट किंवा व्यक्ती हजर नसते. दुसरा शब्द मिसिंग म्हणजे हरवलेला किंवा अनुपलब्ध, जी गोष्ट असायला हवी होती पण ती सापडत नाही किंवा अस्तित्वात नाही. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. एक्झिस्टिंग म्हणजे अस्तित्वात असलेला किंवा विद्यमान, जी गोष्ट प्रत्यक्षात आहे आणि वापरात येते अशी. दुसरा शब्द अवेलेबल म्हणजे उपलब्ध किंवा मिळणारा, जी गोष्ट हवी तेव्हा मिळू शकते किंवा अस्तित्वात आहे अशी. याचे उदाहरण बघूया. In the remote village internet services were almost non existent. दुर्गम गावात इंटरनेट सेवा जवळजवळ अस्तित्वात नव्हती. नेक्स्ट वर्ड नॉर्म म्हणजे नियम किंवा सामान्य प्रथा किंवा प्रमाण. याचे समानार्थी शब्द बघूया. स्टँडर्ड म्हणजे ठराविक निकष, एखाद्या गोष्टीसाठी निश्चित केलेला निकष किंवा पातळी. दुसरा शब्द रूल म्हणजे नियम, कोणतीही अधिकृतपणे स्वीकारलेली पद्धत किंवा मार्गदर्शक तत्व. याचे विरुद्धार्थी शब्द एक्सेप्शन म्हणजे अपवाद किंवा विशेष बाब, सामान्य नियमांपासून वेगळी किंवा वेगळी परिस्थिती. दुसरा शब्द इरेग्युलरिटी म्हणजे अनियमितता किंवा विचलन, सामान्य पद्धतीपासून भिन्न असलेली गोष्ट. याचे उदाहरण बघूया. Wearing a uniform is the norm in most schools. बहुतांश शाळांमध्ये गणवेश घालणे हा एक नियम आहे. नेक्स्ट वर्ड नॉस्टॅल्जिया म्हणजे गोड भूतकाळाच्या आठवणी. याचे समानार्थी शब्द लॉंगिंग म्हणजे आस किंवा ओढ, भूतकाळातील एखाद्या गोष्टीसाठी मनापासून ओढ वाटणे. दुसरा शब्द सेंटिमेंटलिटी म्हणजे भावुकता किंवा भावना, भूतकाळाच्या आठवणींमुळे भावनिक होणे. याचे विरुद्धार्थी शब्द इनडिफरन्स म्हणजे उदासीनता किंवा भावनाशून्यता, कोणत्याही गोष्टीबद्दल भावना नसणे किंवा रुची न दाखवणे. दुसरा शब्द डिटॅचमेंट म्हणजे विरक्तता किंवा अलिप्तता, भावना न बाळगता गोष्टीपासून मनाने दूर राहणे. याचे उदाहरण बघूया. He felt nostalgia while listening to his childhood songs. बालपणातील गाणी ऐकून त्याला गोड आठवणींची ओढ वाटली. नेक्स्ट वर्ड नोझी म्हणजे नसत्या चौकशा करणारे. याचे समानार्थी शब्द बघूया. इन्क्विजिटिव्ह म्हणजे खूप चौकस, खूप जास्त प्रश्न विचारणारा. दुसरा शब्द प्रेईंग म्हणजे खाजगी गोष्टीत हस्तक्षेप करणारा, दुसऱ्याच्या खाजगी जीवनात लक्ष घालणारा. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. रिझर्व म्हणजे अंतर राखणारा, स्वतःबद्दल किंवा इतरांबद्दल कमी बोलणारा किंवा अंतर राखणारा. दुसरा शब्द अनइंटरेस्टेड म्हणजे रुची नसलेला, इतरांच्या गोष्टीत काहीही रस न घेणारा. याचे उदाहरण बघूया. My neighbour is too nosy. She always ask personal questions. माझी शेजारीण खूपच चौकशा करते, ती नेहमी खाजगी प्रश्न विचारते. नेक्स्ट वर्ड नोटेबल म्हणजे लक्षणीय, उल्लेखनीय किंवा विशेष लक्षवेधी. याचे समानार्थी शब्द बघूया. रिमार्केबल म्हणजे असामान्य किंवा उल्लेखनीय, विशेष लक्ष वेधणारा किंवा विसरण्यासारखा नाही. दुसरा शब्द फेमस म्हणजे प्रसिद्ध किंवा प्रसिद्ध झालेला, खूप लोकांमध्ये ओळखला गेलेला. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. ऑर्डिनरी म्हणजे सामान्य किंवा नेहमीसारखा, विशेष लक्ष वेधणारा नाही किंवा सर्वसाधारण. दुसरा शब्द अननोन म्हणजे अपरिचित किंवा ओळख नसलेला, ज्याची माहिती किंवा प्रसिद्धी नाही. याचे उदाहरण बघूया. She made a notable contribution to science. तिने विज्ञानात एक उल्लेखनीय योगदान दिलं. नेक्स्ट वर्ड नोटोरियस म्हणजे वाईट कृत्यांसाठी प्रसिद्ध असलेला. याचे समानार्थी शब्द फेमस म्हणजे कुप्रसिद्ध, वाईट कारणांसाठी प्रसिद्ध असलेला. दुसरा शब्द डिसरेप्युटेबल म्हणजे बदनामी झालेला, ज्याची प्रतिमा समाजात वाईट आहे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. फेमस म्हणजे प्रसिद्ध, चांगल्या गोष्टीसाठी प्रसिद्ध असलेला. दुसरा शब्द रिस्पेक्टेबल म्हणजे सन्माननीय, आदर मिळालेला किंवा प्रतिष्ठित. याचे उदाहरण बघूया. The gangster was notorious for his violent crimes. तो गुंड आपल्या हिंसक गुन्ह्यांसाठी बदनाम होता. नेक्स्ट वर्ड नोशन म्हणजे कल्पना, विचार किंवा समज. याचे समानार्थी शब्द बघूया. आयडिया म्हणजे कल्पना, काहीतरी सुचणे किंवा मनात येणारा विचार. दुसरा शब्द बिलीफ म्हणजे श्रद्धा किंवा समज, काही गोष्टींवर विश्वास असणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. रियालिटी म्हणजे वास्तव, खरी गोष्ट जी प्रत्यक्षात अस्तित्वात आहे. दुसरा शब्द फॅक्ट म्हणजे तथ्य, सिद्ध झालेली किंवा खरी गोष्ट. याचे उदाहरण बघूया. She has a strange notion that the house was haunted. तिची एक विचित्र कल्पना होती की ते घर भूतांनी भरलेले आहे. तर हे होते आजचे काही शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Thank you for watching. Bye.